आज आम्ही अलिबाग नागावला आलो होतो, कारण मुलींना दिवाळीची अजून सुट्टी होती. परत एकदा स्कूल चालू व्हायच्या आधी म्हणलं यांना फिरवून येऊया. आणि पोचल्या पोचल्या आम्ही पहिला पोटपूजा करायला घेतली, कारण एकदा आम्ही बीचवर गेलो की ह्या मुली काय बाहेर निघणार नाही आहेत आणि ही तिघंजण समुद्रामध्ये जायला तयार होते. अ, गाडीची राईड घेतली, घोड्यावर बसलो आणि पाऊस जोरात होता. मी काय पाण्यामध्ये भिजायला गेले नव्हते, कारण ऑलरेडी मला सर्दी वगैरे होती. ह्या तिघांनाच एन्जॉय करायचं होतं. मी यांना बघूनच खुश होते. साधारण सहा वाजले तरी ही काय बाहेर निघत नव्हते. तिथून रूमवर आलो, फ्रेश वगैरे झालो, गरम गरम जेवण मिळालं. एक दिवस आम्ही स्टे केला तिथे. सकाळी उठून गरम पोहे, चहा नाश्ता वगैरे करून आम्ही परत घरी यायला निघालो. छान असा दोन दिवस टाइम घालवला फॅमिली बरोबर, एन्जॉय केला, खूप छान वाटलं, रिलॅक्स झालो थोडंसं आणि दोन दिवस खूप छान गेले, खूप एन्जॉय केला आणि परत तिथून मग घरी यायला निघालो. असा होता आमचा दिवाळीचा वेकेशन. तर तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि असंच मला फॉलो करा. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.